नमस्कार मित्रांनो, कल्याण डोंबिवलीमध्ये इतकं प्रचंड पब्लिक झालं आहे की या रस्त्यानं सकाळी जाताना आणि संध्याकाळी जाताना ट्रॉफिकची काय अवस्था आहे ती तुम्ही स्वतःच्या डोळ्याने पाहत असाल. जे ड्रायव्हिंग लोक करतात त्यांना ह्या गोष्टी सर्वांना माहिती असतील की आता ह्या रोडला आता तुम्हाला सध्याला ट्रॉफिक दिसत नसेल, कारण ही रात्रीची वेळ आहे, त्याच्यामुळे ह्या रस्त्याला ट्रॉफिक नाही आहे. परंतु ज्या वेळेला आपण सकाळी पहाटेच्या वेळेला असू दे किंवा ज्या वेळेला प्रत्येक पब्लिकला सकाळी लवकर उठून आपल्या ड्युटीवरती जॉबला जायचं असते, जे जॉबला जायचं असतं, त्यावेळेला ह्या ट्रॉफिक इतकं भयंकर असतं ना की तुम्ही त्याची कल्पना पण नाही करू शकत. आता त्या ह्याला आपल्या कल्याणला ते मॅ मॅट्रोचं काम चाललं आहे, रस्ता अरुंद आहे, किती ट्रॉफिक भयान होतं की ती गाडी काढताना इतकं त्रास होतो. मित्रांनो, मी एक रिक्षा ड्रायव्हर आहे आणि ज्या वेळेला मी गाडी चालवतो ती इतका प्रचंड, मी भले तिकडं पनवेलला राहत असेन, पण ज्या वेळेला मी इकडं भाडं घेऊन येतो आणि ज्या वेळेला मी इथून गाडी बाहेर काढत असतो दिवसाच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला, एवढं सकाळी सकाळी पहाटं नसतं एवढं ट्रॉफिक, परंतु ज्या वेळेला कामाची वेळ असते, कामकाजाची वेळ असते, त्यावेळेला इतकं भयान ट्रॉफिक असतं की जी गाडीला घासून गाडी चालवतात आणि इतका त्रास होतो की असं वाटतं की तो गाडी माझी ठोकतोय की काय, अशी भीती वाटते मित्रांनो. त्याच्यामुळं मी सरकारला हीच नम्र विनंती करतो की बाबा रे, हे रोड संपूर्ण मोठे करा, प्रगतीकडं जाऊ द्या हा महाराष्ट्र, प्रगतीकडं जाऊ द्या हा आपला मुंबई मुंबई सिटी प्रगतीकडं जाऊ दे, भले ते कल्याण असू दे, डोंबिवली असू दे किंवा ठाणा असू दे किंवा ते मीरा भाईंदर असू दे किंवा मशीद बंदर असू दे. मित्रांनो, रस्ते मोठे तर आपली प्रगती, नाहीतर हे सगळं शून्य आहे, काही प्रगती नाही आहे, विकास नाही आहे, सगळं शून्य आहे. ह्या कल्याण डोंबिवलीला इतके भयंकर खड्डे पडलेत, तसेच पनवेललासुद्धा पनवेललासुद्धा काही ठिकाणी इतके खड्डे पडलेत की आमच्या गाड्यांचं गाड्यांचं रिक्षांचं इतकं वारंवार काम करावं लागतं आहे की इतका प्रचंड भयंकर त्रास होतो आहे. अरे ही राजकारणी लोकं काय करतात? अरे तुम्ही मित्रांनो ध्यानात ठेवा, तुम्ही मतदान करा, अवश्य करा, परंतु चांगला जो कार्य करतोय, चांगला जो नेता कार्य करतोय, त्याच्या खाली जर काम एखादा चांगला करत नसेल तर त्याला मतदान करूच नका ना. तो कॉन्ट्रॅक्ट एखाद्याला भ्रष्ट भ्रष्ट अधिकाऱ्याला कॉन्ट्रॅक्ट देत असेल, त्याचं दहा वेळा ते रस्ते खराब, प्रत्येक वेळेला प्रत्येक वर्षी रस्ते खराब आणि प्रत्येक वारंवार हाच त्रास. थांबवा कुठंतरी हे मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला न्याय दिला. हे बघा आता हे भाडं आले, आता कुठल्या गोष्टी करायच्या सांगा.